नाही मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि चारी नंदी महादेवाच्या असल्यामुळे कुणीतरी हारे कुठतरी जिते आपली गाडी झाली विजय त्याही गाडीच चांगली गाडी पळली सगळं नक्कीच आज आज आपल्या मथुर मथुरला जो शेरा पैरा होता चांगली गाडी विजयाचा गुलाल घेतला होता ना आज शेरा आपल्या बैलाच्या पैर्यात होता तसा वाटले र त्यादेशी मग मथूरच्या गाळ्यात पळला तो आपण बघितला होता त्याच्या आधी पण पळत होता बैलीकडं आपण त्या दिवशी बघितलं आणि शेटला म्हणलो ते आपल्याला बोलावं जाईल त्या मैदानात गुलाल घेतो आणि बिंजोरला जम बसलाय आता बिंजोरचा कोणताही मैदान असो एकदम मैदानात जिंकूनच येतो अशा लेवलचा नाही मागच्या वर्षी थोडेसे नियोजन चुकत थो होतं आणि या वर्षी लागतंय नियोजन चांगलं आणि बैलाला बी आता इथलं वातावरण म्हणा सगळ्या गोष्टी चालायला लागल्या आज शहराचं नियोजन कसं काय झालं बकासूरसोबत सोबत शेट निघेल सचिन शेठ ते आता गेले बाहेर मला वाटलं काय बोलाल अजून या शर्यतीबद्दल नाही चांगली गाडी पळाली आपण नाव सोडलं होतं त्यांनी नाव फिरवलं आणि कळलं आपल्याला ती म्हणून कारण आपली मागच्या वर्षी आणि प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे की तुम्ही सुरुवातीला म्हणजे आम्ही ऐकून का दोन शर्यती होतील की दुसरी शर्यत सुद्धा आता होईल का शहराच्या पायाला लागलं ना त्याच्यामुळे शर्यत नाही आता नाही होऊ शकत एकच एवढी आमचे मुंबईचे नियोजन करते विश्वदादा बोराडे त्यांच्या गावात आहे <laughs> आणि बैल नियोजनात पळतून ते मुंबईचे मालक आहेत बैलाचे त्याच्यामुळे त्यांच्या गावात बैल पळवणं आपल्याला त्यांचं पण कुठे स्वप्न होतो नाही खरं त्या मालकांचं पण अभिनंदन चांगला बैल पळाला आणि त्यांची बी इच्छा पूर्ण आली ते मागच्याच आपण ह्याला भेटले होते आता मध्ये तीन पेरायचं मैदान झालं मुंबई मध्ये तिथं भेटायला आलते ते आम्हाला की करू म्हणून एक एकदा आपण टाकू म्हणून बघतो आपण खालती सुट्टीला एकदम शांतपणे बघा उभा होता आणि जसं काय गाडी सुटली दोन्ही गाड्या लेवल होत्या फक्त स्वतःवरती टोन काढला आणि निकाल घेतला काय सांगायचं त्याबद्दल नाही बैलाला सवय निकाला बैल गाडी ओढतो आज चांगला फेरा झाला शहराचा हो कारण सर्जा असतं तर काय प्रत्येकाला माहिती आहे कधी कमबॅक दिसेल आपल्या बकासूर सोबत सर्जा महिना लागेल जसं आजचं आपण बघितलं मुंबईचं बिंजोरच ना बरेचशे वेळी आला ना म्हणजे बकासूर चा कुठे हारपट करावं पण आज नियोजन आहे ना मैदानाचं नियोजन कसं काय वाटलं कारण आज बरच आगलं वेगळं नियोजन होतं नाही मागच्या वर्षी पण असंच मैदान भरलं होतं आणि एवढं पब्लिक एवढंच क्राऊड आणि मागच्या वर्षी प्रेक्षणीय लढत बघायला भेटले तिला प्रेक्षकांना आपले स्वर्गीवासी रणजित निम, निंबाळकर सर त्यांचा सर बाकीची गाडी होती तेव्हा पण चांगली मजा आली होती ह्या वर्षी बी चांगली मजा आली नियोजन चांगलं होतं कारण आज बघ दादा आज कुठे तरी आहे ना मुंबई मध्ये ना आज जरी विडोता तरी गाडी झाली ना पण मधीच पैरात देखील बघायला वाटतं आणि एक अशी प्रेक्षक लाडू तिचा शंभर टक्के शंभर टक्के कारण पैरट जे पहा त्यांच्या काय आहे आपल्याला प्रेक्षकांना फक्त आनंद द्यायचा आहे उद्या भावा भावात पण इथे लढती बघायला भेटतात मुंबईमध्ये आपलं असं बऱ्याच वेळेला सारखे होता ना त्यावेळी पण आपण विरोधात पण गटाला आणि पण होते काय सांगणार कारण आज कुठेतरी सरांची पण कमी बसते आपल्याला मैदानामध्ये सरांची ह्या मैदाना आले की सरांचे आठवण होते कारण ह्याच मैदानावर सरले उत्सुकपणे आले होते पहिल्यांदाच ह्याच पाठी आले होते सर मुंबई ते पण आता बाकासूरची गाडी म्हणले की सरांना पण एक आनंद वेगळा होता याच मैदानावर मी सकाळीच मित्रांना बोललो सरांचे म्हणून नक्की जेव्हा मागच्या वर्षी सर आले होते तेव्हा आम्ही त्यांच्या गाडीत बसून पुढे गेलो होतो खास मुलाखत घेण्यासाठी आणि त्यांनी खूप भारी आमची सोय केली वगैरे आणि त्यांचे आज या वर्षी मागच्या वर्षीच मैदान भराने कुठेतरी कमी जाणवते मुलशेठ दादा काय बोलाल आज तुम्ही आज म्हणजे तुम्ही दोघ जण जे मेहनत करत होती आणि तुम्ही कधीही बोलता आम्ही किती तीनशे चारशे किलोमीटर येऊन मुंबईला काहीतरी जिंकण्यासाठी गुलाल घेण्यासाठी येतो आणि त्याच्यापाठी मेहनत असते आणि पब्लिक पण होती त्याला सावरून आज आपला बकासूर जिंकला काय बोला म्हट तुम्ही नक्कीच दादा बघू याच्याबद्दल काय सांगाल कशी गाणी आज गाडी हा खली निकालाचा भाषा आहे रुटीन बसले आता बाईला चाक त्याच्यामुळं आणि सेटचा विश्वास चांगली गाडी आखली त्याच्याने पण बापूंच्या पुढे बघू आता एखादा चांगला अड्डा मोठा अड्डा बघून येऊ परत चाचा तुम्हाला बघून आता सेट सांगन त्या दिसत हालत असता दुसरी शरीर तोनर होती पण ते बायलाच पाला धन्यवाद धन्यवाद